घराचा भार दोघे मिळून तोलू, घराचा भार दोघे मिळून तोलू, एकमेकांना असा जीव लावू, सप्तपदीतील वचनांचा आपण दोघेही मान ठेवू. घर आहे दोघांचे, दोघेही मिळून सगळं करू. अशा मानसिकतेचे राव आहेत माझे, अशा मानसिकतेचे राव आहेत माझे, सांगा आणखी कशाची इच्छा मी करू. तर मैत्रिणींनो, जानेवारी महिना येताच वेध लागतात संक्रांतीचे. संक्रांत म्हणजे हळदी कुंकवाचा सोहळा आणि उखाण्यांची गंम्मत जम्मत. मग ऐका माझे स्वरचित उखाणे आणि घ्या रावांचे नाव एका नवीन उखाण्यात. चला तर मग जास्त वेळ न घेता मी माझे स्वरचित उखाणे सांगायला सुरुवात करते. पहिला उखाणा. डोंगर माथ्यावर हवं टुमदार घरटं, डोंगर माथ्यावर हवं टुमदार घरटं, निसर्गाच्या सान्निध्यात आपणच राहावं दुपटं. पहाटे पहाटे ऐकावं कोकिळेचं गाणं, पहाटे पहाटे ऐकावं कोकिळेचं गाणं, बेड टी घेऊन परत एक झोप घेणं, बेड टी घेऊन परत एक झोप घेणं, पण आईंना सोडून, पण आईंना सोडून रावांना करमतं कुठं. <laughs> हा उखाणा सासूबाईंसमोर नाही घ्यायचा हं, नाहीतर लागली वाट तुमची. तर पुढील उखाणा. सोन्यासारखी बैलजोडी, सोन्यासारखी बैलजोडी, ताऱ्यांसारखी गाई वासरं, सासरी माझ्या नंदनवन फुलणं, सासरी माझ्या नंदनवन फुलणं, दह्या दुधाचे वाट वाहणं, दह्या दुधाचे पाट वाहणं. जसं चांदण्या रात्री पडतं चांदणं, जसं चांदण्या रात्री पडतं चांदणं, तसं मनात माझ्या घुमतात रावांची स्पंदनं, मनात माझ्या घुमतात रावांची स्पंदनं. तिसरा उखाणा. विवाह बंधनात अडकवले आई बाबांनी, विवाह बंधनात अडकवले आई बाबांनी, पती पत्नीच्या नात्याला आम्ही जपले मैत्रीच्या धाग्यांनी, आणि हळूहळू आणि हळूहळू मला आपलेसे केले रावांनी, मला आपलेसे केले रावांनी. धन्यवाद. आपण हे उखाणे साजेसे नक्कीच वापरावे आणि मला सांगावे आपल्याला कसे वाटले ते.